गडचिरोली जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अतिवृष्टी निर्माण झाली. विशेष म्हणजे या पावसाचा गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागाला खूप मोठा फटका बसला. यासोबतच जिल्ह्याच्या दक्षिण भागात विविध समस्या आवासून असल्याने गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा अहेरी येथे प्रत्यक्ष भेट देऊन विविध विभागांचा आढावा घेतला. यावेळी आमचे प्रतिनिधींशी त्यांच्याशी साधलेला संवाद बघूयात.
मागील 4 दिवसापासून गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. विशेष म्हणजे या पावसाचा दक्षिण भागात खूप मोठा फटका बसला आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेलेली आहे. स्वतः जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा सर हे अहेरी तालुक्याचं आज भेट देऊन सगळ्या परिस्थितीची पाहणी करत आहे. सर, काय सांगाल, आज विविध विभागांचा आढावा घेतलात आपण, नेमकं त्या विविध विभागाच्या अधिकाऱ्यांना काय निर्देश दिले?
नाही, आपलं जे शासकीय जे जे आपले योजना आहे त्याची नीट अंमलबजावणी होत आहे की नाही, पूर परिस्थितीमुळे जिथे जिथे नुकसान झालेले आहे तिथे लवकरात लवकर पंचनामा करणे आणि पुढे जाऊन आपल्याला काय काय नियोजन करणे अपेक्षित आहे. 2025-26मध्ये जेव्हा आपण डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग फंडचे जे काही नियोजन आपण करणार, प्रत्येक विभागाकडून आपण ती माहिती आपण गोळा केलेला आहे. मागच्या वर्षाचं जे जे पैसा आपण दिलं होतं त्याचा नीट खर्च झालेला आहे की नाही, त्याचे नीट नियोजनबद्ध कार्यक्रम राबवलं गेलं की नाही, तर याचं सगळ्यात एकंदरीत एक आपण आढावा आज घेतलेला आहे. आपलं जे वुमेन्स हॉस्पिटल आहे ते कसं लवकरात लवकर कंप्लीट होणार त्याची पण आढावा घेण्यात आला. तो अशा प्रकारचे ओव्हरऑल सगळे जे जे आपले महत्त्वपूर्ण जे क्षेत्र आहे त्याच्याशी निगडीत आपण आज आढावा घेतलेला आहे.
विशेष म्हणजे या भागातील नागरिकांसाठी 353C हे राष्ट्रीय मार्ग खूप महत्त्वाचा आहे. आपण आज स्वतः आढावा सभेत त्यांना धारेवर धरलात, काय इन्स्ट्रक्शन दिलं?
नाही, आज स्वतः तो रस्ता मी आज पाहिलेला आहे. तो तिथे जे फॉरेस्ट रिलेटेड जे परमिशन्सचे इश्यूज होते त्याच्या बाबतीत आपण ऑलरेडी वरिष्ठां लोकांसोबत आपण चर्चा केलेली आहे आणि त्याच्यामध्ये कसं तोडगा काढता येईल, काही काही टेक्निकॅलिटीज होते ज्याच्यामुळे तो रस्ता अजूनही झालाच नाही, तो त्याच्या बाबतीत आपण ऑलरेडी वरिष्ठ स्तरावर फॉरेस्ट डिपार्टमेंटसोबत आपण चर्चा केलेला आहे, जेणेकरून जसंच ते फॉरेस्ट क्लिअरन्सेस मिळेल इथे इमिडिएटली ते काम सुरू करू शकतात आणि ॲटलिस्ट नेक्स्ट मान्सूनपर्यंत बऱ्यापैकी ते जे काम आहे ते कंप्लीट करू शकतात.
एकंदरीत सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते देखील खूप खडतर प्रवास सुरू आहे नागरिकांचा, विविध ठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य आहे, त्यांना काय निर्देश द्याल?
नाही, ते क्वालिटी कंट्रोलचा जो विषय आहे त्याच्यामध्ये मी आज सूचना दिलेला आहे की जिथे जिथे काम नुकताच कंप्लीट होऊन सुद्धा तिथे क्वालिटीचे इश्यू समोर आलेले आहे त्याची एक लाईन लिस्ट तयार करून आपण जे क्वालिटी कंट्रोल विभाग आहे PWDला ते आपण त्यांना रेफर करणार की नेमकी याच्यामध्ये कारण काय आहे. कारण जे DLP पिरियडमध्ये जे अटी व शर्तीप्रमाणे जे करणे अपेक्षित राहत आहे ते जरी होत नसेल तर त्याच्यामध्ये आपण खुलासा पण आपण मागणी करणार, तर त्याचं लाईन लिस्ट आपण तयार केलेलं आहे.
एकंदरीत अहेरी उपविभागातील 5 तालुक्यांसाठी महिला व बाल रुग्णालय अति महत्त्वाचं आहे. मागील काही दिवसापासून अत्यंत संथगतीने काम सुरू आहे. आज स्वतः आपण भेट दिलात, तिथे कर्मचारी अत्यल्प आहेत, काम व्यवस्थित होत नाही. काय सांगाल आणि कधीपर्यंत अपेक्षित आहे हा लोकार्पण सोहळ्यासाठी?
नाही, काम व्यवस्थित होत नाही असं बोलणे बरोबर होणार नाही, कारण ऑलमोस्ट 95% काम खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. पण जे फिनिशिंग जो आहे, जो शेवटच्या 5% त्याच्यामध्ये जे जे अडचण आहे किंवा जे जे प्रॉब्लेम्स आहे त्याच्या बाबतीत आपण सविस्तर आज चर्चा केली, पाहणी केली. तो ते नक्की ते नेक्स्ट एक महिन्यात त्याच्यामध्ये काहीतरी सुधार होईल आणि आम्ही एक महिन्यात आमचा आता प्रयत्न राहणार की त्याचं उद्घाटन कसं करता येईल, जेणेकरून बाकी लोकांना पण त्याच्यामुळे लाभ मिळेल.